सिन्नर तालुका खरेदी विक्री संघाच्या मुसळगाव परिसरात असणाऱ्या गोडाऊनजवळ तालुकाभरातील शेतकऱ्यांचा मका खरेदीस टाळाटाळ करीत असून शेतकऱ्यांना गेल्या 3 दिवसापासून चक्क रस्त्यावर रात्र जागून काढावी लागत आहे. तरीही खरेदी विक्री संघामार्फत कुठल्याही प्रकारचे सहकार्य होत नसल्याने या ठिकाणी शेतमालाच्या वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. यावेळी या ठिकाणी जमा झालेल्या शेतकऱ्यांना खरेदीच्या पावत्या देऊनही शेतमाल खरेदी केला जात नसून गेल्या 3 दिवसापासून या ठिकाणी शेतकरी तळ ठोकून बसले आहे. त्यांना रात्र देखील रस्त्यावर काढण्याची वेळ येऊनही येथील खरेदी विक्री संघाद्वारे समाधानकारक उत्तरे मिळत नाही. तसेच संघाद्वारे शेतकऱ्यांना पिण्याच्या पाण्याची सोय देखील करता येत नाही. यातील अनेकांना महिन्याभरापूर्वीच शेतमाल विक्रीचे आश्वासन देऊनही त्यांचा माल खरेदी केला जात नसल्याची तक्रार यावेळी शेतकऱ्यांनी व्यक्त केली. तालुकावासीय शेतकरी असताना देखील कुडकुडत्या थंडीत कुठल्याही प्रकारची सोय न झाल्याने रहदारी असलेल्या शिर्डी मार्गावरच शेतकऱ्यांना रात्र जागून काढावी लागते. येथील चेअरमन व संचालक मंडळातील कुठलाच सदस्य या शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष देत नसल्याची तक्रार यावेळी शेतकऱ्यांनी व्यक्त केली. खरेदी विक्री संघाकडून शेतमाल खरेदीला होत असलेला विलंब त्वरित संबंधितांनी लक्ष देत रद्द करावा व योग्य तो निर्णय स्पष्ट द्यावा अशी मागणी करण्यात येत आहे. SN न्यूजसाठी उमेश मालपाणी.
साहेबराव नामदेव पगार, पांगरी. आज शुक्रवारी 8 वाजेपासून ट्रॅक्टर आले, 2 ट्रॅक्टर आहे माझे. आणि आज जवळजवळ एवढे शेतकरी इथं, त्यांना काय कसली उत्तरं देतात उलटे पालटे.
खरेदी विक्री संघ मुसळगावमध्ये जे गोडाऊन आहे त्या गोडाऊनचे खरेदी चालू केली होती यांनी. 2 ते 3 दिवस इथं खरेदी केली आणि शेतकऱ्यांना त्यांनी बोलवलं. काही शेतकरी डायरेक्ट पण आलेले, ज्यांचे नंबर महिना महिना झाला त्यांनी नोंदवून त्यांचे नंबर आलेले, पण त्यांना फोन केला गेला नाही, तर ते शेतकरी पण इथं डायरेक्ट आले. तर त्यांनी काय केलं, दररोज 7, 8, 10 वाहनं घ्यायचे फक्त. आणि आम्हाला काल त्यांनी प्रत्येकाला कुपन दिले, जवळजवळ त्यांनी काल 40 कुपन वाटले, 40-42 कुपन वाटले.
42.
तर ते म्हणे एवढ्या जेवढ्यांना कुपन दिले तेवढ्यांचा सगळ्यांचा माल खरेदी केला जाईल. तर काल त्यांनी ना संध्याकाळी, काल दुपारी 12 वाजता चालू केली खरेदी. खरेदी 12 वाजता चालू केल्यानंतर 3 वाजेपर्यंत संध्याकाळी खरेदी करीत होते. आता आम्हाला काय म्हणे, तुमचा नंबर येईलच, तुमचा नंबर येईलच. आम्ही रात्री 3 वाजेपर्यंत सगळे शेतकरी इथं जागे आणि 3 दिवसापासून सगळे शेतकरी इथं कपडे घेऊन आलेले, इथंच झोपताय, इथंच खाताय, इथंच राहताय, घरी सुद्धा गेलेले नाही. इथं पाण्याची व्यवस्था नाही, काहीच व्यवस्था नाही. इथं सगळे शेतकरी ज्याच्या त्याच्या पद्धतीने घरून डबा घेऊन इथं बसले, रस्त्यावर बसले. इथं सरकारी गेस्ट हाऊस असून इथल्या कर्मचाऱ्यांनी आम्हाला साधी मोटरसायकल सुद्धा मध्ये लावून नाही दिलेली.
आणि आम्हाला असं सांगण्यात आलं होतं काल का तुमचा माल आज कोणत्याही परिस्थितीत खरेदी केला जाईल. आत्ता जवळजवळ 11:30 12 वाजत आले, अजून त्यांचा एक पण प्रतिनिधी किंवा एक पण सदस्य किंवा ना चेअरमन आले ना व्हाईस चेअरमन आणि कोणी आत्तापर्यंत इथं आलेलं नाही. आणि आम्ही 4-4 दिवसापासून ट्रॅक्टर पिकअप इथं माल भरून उभा केलेला आहे. तर यांनी कमीत कमी आम्हाला सांगायला लागत होतं का तुमचा एवढाच माल खरेदी केला जाईल, बाकीच्यांनी घरी निघून जा. त्या प्रकारची कुठलीही बाईट त्यांनी आम्हाला दिली नाही. ते फक्त आम्हाला एवढंच म्हणायचे जेवढ्या जणांचा माल शक्य होईल तेवढ्या जणांचा खरेदी करू. परंतु आता इथं जवळजवळ 40 ते 42 वाहन आहे. हे 42 वाहनांचं काय करायचं? यांनी आम्हाला सांगून द्यायचं ना का हा माल खरेदी केला जाणार नाही, खरेदी बंद झाली बुवा, इथलं गोडाऊन भरलं काय, याची कुठली माहिती आम्हाला नाही देतात. ते आम्हाला इथं डायरेक्ट वाऱ्यावर सोडून गेलेले.
मी कैलास चांदोरे, दातली येथून शेतकरी आलेले. मला येऊन येथे कमीत कमी 2-3 दिवस मुक्काम झालेला आहे. इथं खरेदी विक्री संघाकडून कुठल्याही प्रकारचं सहकार्य केलं जात नाही ना, त्यांचा फोन येत नाही किंवा कुठल्याही प्रकारची माहिती दिली जात नाही. इथं आल्यावर का तुमचा नंबर आला किंवा तुमचं आता किती वेटिंग आहे किंवा कुठल्याही प्रकारचं दिले नाही. ते डायरेक्ट येऊन सांगता तुमचा नंबर आलेला नाही, फोन येईल तुम्हाला. अहो मुदत संपली तरी तुमचा जर फोन येत नाही, कसं शेतकऱ्यांना विश्वास ठेवायचा? नोंदण्या करून घेतल्या 2-2 3-3 महिने झाले, मका पूर्ण वाळून गेलेलं आहे. इथून मागे जर सांगितलं असतं नोंदण्या जेवढ्या नोंदण्या झाल्या तेवढ्याच घेतल्या जातील किंवा ज्या यांची कॅपॅसिटी जेवढी तेवढीच यांनी नोंदणी करायची, बरोबर आहे की नाही? पण यांनी काय केलं, जेवढे आले तेवढे प्रत्येकाला मेसेज पाठवायचे की तुम्ही या तारखेला या. आम्हाला पहिले ते मेसेज आले, त्या भरोश्यावर आम्ही मका कुठल्याही प्रकारे विकली नाही, तेथेच पडली. आमचे आज नुकसान झालेले, उंदरं लागले कागदांना, पूर्ण मका खराब झालेले आहे. आता इथं आणले तर इथं काल आम्हाला टोकन दिलेले, 3 दिवसापासून आलो, पण काल काय सांगितलं ते चेअरमन साहेब आले, त्यांनी काय सांगितलं टोकन द्या यांना, यांची मका कुठल्याही परिस्थितीत खरेदी केली जाईल. पण अहो इथं काहीच नाही. रात्रीपर्यंत आम्ही 3 वाजेपर्यंत वाट बघितली, कुठल्याही प्रकारचं काहीच नाही आम्हाला. इथं सगळे लोक शेतकरी इथं रस्त्यावर झोपताय. हे म्हणते कमीत कमी इथं सरकारी ग्राउंड आहे, इथं त्यांचा एक गेस्ट हाऊस आहे, कमीत कमी त्यांनी सांगायचं कमीत कमी शेतकरी हे काही चोर नाही, इथं झोपा तुम्ही, इथं कमीत कमी एक सिक्युरिटी असतो, काही अडचण नाही. इथं रस्त्यावर झोपले शेतकरी, आज रस्त्याच्या कडेला आहे, इकडून तुम्ही इथं बघा तुम्ही किती खराब जागा आहे. तरी पण शेतकऱ्यांनी ते सहन केलं 3-3 दिवस. शेतकऱ्यांनी काय सांगितलं, आम्ही शांततेत थांबलेलो आहे, कुठल्याही प्रकारचं आंदोलन नाही, कुठल्याही प्रकारचा मोर्चा नाही, आम्ही इथं उभे, तुम्ही फक्त आम्हाला सहकार्य करा. आम्ही त्यांना पूर्ण सहकार्य केलं, पण कुठल्याही प्रकारे त्यांनी आम्हाला सहकार्य शेवटपर्यंत केलं नाही. आज कोणी इथं कमीत कमी चेअरमन साहेबांचं किंवा सदस्यांचं त्यांचं यायचं काम होतं, इथं किती शेतकरी राहिले त्यांना कमीत कमी सांगायचं कधी या किंवा तुमची खरेदी केलीच जाणार नाही, असं काहीतरी एखादं वाक्य कमीत कमी त्यांनी इथं येऊन बोलायला पाहिजे होतं. पण कुठल्याही प्रकारे त्यांनी अहो कुपन दिले, आशेवर ठेवलं शेतकऱ्यांना. इथं तुम्ही जर बघितलं इकडे 1 किलोमीटर, इकडे 2 किलोमीटर, कुठल्याही प्रकारचं इथं जेवणाची व्यवस्था नाही, पाण्याची सुद्धा व्यवस्था नाही. कमीत कमी ते म्हणते नाही ज्यांना पाणी लागेल त्यांना कमीत कमी पाणी द्यायचं कर्तव्य त्यांचं होतं. एवढं त्यांनी आडमुठे धोरण राबवलं, शेतकरी पूर्ण वेठीस धरलेलं आहे त्यांनी. असं जर असेल तर मग कशाला मका खरेदी करता, बंद करून टाकायचं होतं पहिल्यांदा. कुठल्याही शेतकऱ्याची घ्यायची नव्हती, आमच्या पद्धतीने आम्ही विकली असती, नोंदणी करायची नव्हती यांनी, कशाला नोंदणी केली आज यांनी?